हॅलो नमस्ते, MeUjwala. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत असा. तर भाजी बघून तुमका समजलंच असत की आज आपण कोणती रेसिपी करणार आहोत. तर ही फूस भाजी हा किंवा ह्याला कोवळ्या फणसाची भाजी असंही म्हटलं जातं किंवा कोयरीची भाजी असंही म्हटलं जातं मालवणीमध्ये. तर हे कोवळं फणस आमच्या सासऱ्यांनी येताना गावावरून आणलं होतं. तर आता बघूया म्हटलं ह्याची छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया आणि भाजी साफ कशी करायची हे पण दाखवूया. तर बघा ही भाजी साफ करणे चालू आहे. ही भाजी त्यांनीच साफ करून दिली मला, <laughs> मी कधी साफ केली नव्हती. त्याला खूप जास्त डिंक असतो, त्यामुळे ते बोलले की मी तुला साफ करून देतो, तू फक्त रेसिपी बनव त्याची. तर बघा कशा प्रकारे साफ केली हे व्हिडिओमध्ये तिथे दाखवलंच आहे मी. तर ही साफ केल्यावर ह्याचं पाण्यात तुकडे ह्याचे काढून ठेवायचे, नाहीतर लगेच काळे पडतात ते. आणि अशी भाजी सगळी साफ करून झाल्यावरती मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. ह्याला जास्त डिंक असतो, त्यामुळे हाताला आणि ज्याच्याने तुम्ही कापणार आहात, सुरी असो किंवा विळी असो, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा छान अशी भाजी आता मी धुवून घेतली आहे आणि आता आपल्याला ही कुकरला लावायची आहे किंवा तुम्ही असं टोपा काय बोलतो पातेल्यामध्ये पण शिजवू शकता, पण मी इथे कुकरला लावून घेतले कारण झटपट करायची होती. आणि कुकरला इथे 4-5 शिट्ट्यामध्ये ही भाजी छान शिजून तयार होते. तर इथे आता कुकर मी ठेवली आहे गॅसवरती. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करणार आहोत. कुकरच्या इथे 5-6 शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. भाजी आता मी इथून काढून घेते चाळणीमध्ये, सगळं पाणी वगैरे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, ड्राय करायची आहे पूर्ण भाजी आणि त्याच्यानंतरच आपल्याला ही भाजी बारीक करून घ्यायची आहे चांगली. आपल्याला ह्यात अजिबात पाणी ठेवायचं नाही, पूर्णपणे भाजी ड्राय करून झाल्यावरती ही भाजी थोडी थंड होऊ द्यायची. आणि मी जशी आता ही प्रोसेस दाखवते तशाच आपल्याला चेचायची ही भाजी छान अशी, जास्त पण बारीक करायची नाही, सुट्टे सुट्टे करून घ्यायचं आहे. आणि मी हे जेव्हा शिजत ठेवली होती कुकरमध्ये तेव्हा मी थोडंसं तेल आणि मीठ ॲड केलं होतं, कारण की ते त्यामुळे छान असं मुरतं आणि छान चव लागते. तुम्ही अशीच ही भाजी खाल्ली ना तरी खूप छान लागते. बघू शकता ही भाजी अशी मी हाताने पण तुम्ही करू शकता, कारण की ही भाजी चांगली शिजली ना तर तुम्ही कसंही म्हणजे तिला बारीक करू शकता. आता ह्यामध्ये मी आपल्या तिखट आवडीनुसार मसाले ॲड करणार आहेत. मालवणी मसाला मी 2 चमचे ॲड केले, हळद ॲड केली आहे आणि ह्याच्यात गरम मसाला मी ॲड केला आहे. आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं, कारण आपण भाजी शिजवताना आपण कुकरमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता इथे थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आणि छान अशी भाजी आपल्याला चमच्याने किंवा हाताने छान मिक्स करून घ्यायची आहे, कारण की जो मसाला मीठ वगैरे आहे हे सर्व भाजीला पुरेपूर लागलं पाहिजे. आता हे सगळं झाल्यानंतर मी इथे गॅसवरती मोठा टोप ठेवला आहे, म्हणजे <laughs> पातेलं ठेवलं आहे आणि त्यात आपल्याला जास्त लसूण, कढीपत्ता आणि मोहरी ही खूप जास्त टाका, जास्त प्रमाणात, म्हणजे थोडं नेहमी टाकतो त्यापेक्षा जास्त टाकायचं. ह्यालाच म्हणजे जास्त चव चांगली येते फोडणीला. ही फोडणी तुमची जर परफेक्ट असेल ना, तुमच्या भाजीला खूप छान चव येते. आणि हिंग तर टाकाच, हिंगने तर खूप जास्त छान चव येते. आणि सगळं झाल्यानंतर आपल्याला भाजी ह्याच्यात टाकायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण की ही ऑलरेडी शिजलेली असते. फक्त आपल्याला मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची ही भाजी. तुम्ही बघू शकता आपली जी भाजी आता फोडणीमध्ये गेलेली आहे आणि छान अशी मी तिला परतते. थोडं तिला झाकून ठेवायचं आहे आपल्याला. 5-10 मिनटं आपण वाफेवर थोडी शिजवणार आहोत आणि मग वरून थोडं खोबरं आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत. आणि ते पण मस्त असं मिक्स करून घेऊया. ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, फक्त थोडा वेळ द्या आणि छान असं फक्त परतून घ्यायचे, भाजी खाली लागली नाही पाहिजे बस. तुम्ही बघू शकता छान अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. किंवा अशीच जरी खाल्ली ना तरी खूप चवीने लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी सोप्या पद्धतीनेच मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.